नांदुरा ते जळगाव जामोद या रस्त्यावर वाहनांसह सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. नांदुरा रेल्वे स्टेशन व राष्ट्रीय महामार्ग तसेच राज्यातील इतर शहरांना जोडणारा हा महत्त्वपूर्ण मार्ग आहे. परंतु नांदुरा शहरातून जाणाऱ्या रेल्वे मार्गामुळे या रस्त्यावर नेहमीच मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी निर्माण होते. या रेल्वे क्रॉसिंगमुळे रेल्वेच्या जळगाव जामोद किंवा जळगाव जामोदवरून नांदुरा येणाऱ्या वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत असतो. या वाहतूक कोंडीमुळे अत्यावश्यक असलेल्या रुग्णांना देखील दवाखान्यात जाण्यासाठी व वेळेअभावी उपचारासाठी उशीर होत असल्याने सर्वसामान्य नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून या रेल्वे पुलाचा प्रश्न रेंगाळतच असून नागरिकांच्या या समस्येकडे प्रशासनाचे साफ दुर्लक्ष होत असल्याचे यावरून दिसून येते. परंतु आता जिल्ह्यामध्ये नुकत्याच कॅबिनेट मंत्रिपदी विराजमान झालेल्या नामदार आकाशदादा फुंडकर यांनी या प्रश्नाकडे विशेषत्वाने लक्ष देऊन नागरिकांची ही समस्या सोडविण्याची मागणी सर्वसामान्य नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता राहुल पाटील मुंढे, नांदुरा.